हाय, नमस्कार. माझं नाव rekha. तर बघा, आज माझं हे तोंड वगैरे सुजलेलं आहे बघा. तर बघा, माझं डोकं बिकं खूप जाम झालेलं आहे. डेंगू वगैरे आलेला आहे मला. तर भावांनो, बहिणींनो, बाळांनो, लेकरांनो, बघा, ही शेजारी पाजारी एवढं वैताग देतात ना, काहीच कारण नाही. असे सायको भरलेले असतात ना बघा, तुम्हाला सांगते, आपण काहीच कोणाशी काही संबंध नाही ठेवला तरी घर चालून रस्त्याने जाता येताना अंगावर थुकत राहायचं तरी गप्प बसायचं, शिव्या द्यायच्या तरी आपण गप्प बसायचं. काय घेणं देणं नाही. आपण विषय सोडून दिलेला आहे कोणाचा, आपल्याला कोणीच नकोय, नातेवाईक तर कोणीच नकोय. काय सांगतात, आम्ही माझ्या नवऱ्याने फक्त झोपायसाठी लग्न केलं माझ्याशी. सुन सांगते तर सून तरी कुठल्या फुलेल्याच की मी माझ्या नवऱ्याने झोपायसाठी लग्न केलं आणि त्यांनी माझ्या नवऱ्याला सांगितलं की सांभाळ हिला म्हणून, त्यांच्यामुळं आम्ही आता संसार करते मी. आता त्यांनी माझ्या नवऱ्यापेक्षा मी निघून जात होते कुठं, अजूनपर्यंत कधी कुठं गेले नाही. ह्याच जाते 4-4 दिवस निघून, म्हातारा झाल्यात तरी. हां, आणि एकाचं दोन सांगून ही करून घराचं वाटोळं करायचं म्हणतात ते. आचार्य चाणक्य म्हणतोच, धंदेवाले कधी घर बसू शकत नाही. अशा धंदावाल्यांची कामं. हां, आम्ही कोणाचं नाव घेतो आणि मी तुम्हाला सांगते भावांनो बहिणींनो, मी कधी कोणाचं नाव घेत नाही. नको माझ्या लेकरांना कष्ट करायचे, खायचे. आपण जर कोणाची निंदा केली तर आपलं सगळं चांगलं कधी होणार नाही. देव बघा, मी कुणाची कधी निंदा करत नाही, कधी कुणाचं नाव घेत नाही. माझा संसार भला, माझं घर भलं, तरी पण मला घर चालून येतंय. नकोशी केले का तर माझी लेकरं कामधंदा करत्यात, खात्यात पित्यात. जरा मी माझ्या लेकरांना चांगलं वळण लावले, त्यांना बघवाना. हां, आमच्या घरा, अहो मी घराच्या बाहेर पण नसते. तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील, फक्त घरातलेच आहे. तर मी वर्ष झालं व्हिडिओ टाकते. दिसतात का तुम्हाला आजूबाजूवाल्याचे कधी घरं दारं तरी दाखवल्यात का? मी बघा तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये कुठल्या पण, मी फक्त माझ्या घरातलंच दाखवते, घरातलंच असं, कारण मी कुठं जात पण नाही येत पण गेले बाहेर तर माझ्या कामानिमित्त जात असते. घरामधले कामं, बँकेत बिलं भरायला जायची, कपडे आणायला जायची, अशी जर काही कामं असली की का रेशन दुकानावर जायचं असलं तर मला जायचं, अशी कामं तर बाईंना करावीच लागतात, तीच कामं करायचं मी बाहेर जात असते. पण ह्यांनी ऊस काय एवढंच आहे की जळतात ते, माझी लेकरं चांगली आहेत म्हणून. म्हणजे हाणामारी करू, काय करू, आम्ही कुठंतरी निघून जाऊ, अशी त्यांची सवय. तर बघा, मी तुम्हाला सांगते, मी कंप्लेंट पण केलेली आहे. मी जर माझ्या जर नादी जर परत लागले ते लोक, तर मी केस वगैरे बंद करणार आहे. आणि आम्ही संबंध नाही बाबा, काय आमचा तुमचा काही संबंध नाही. तुम्ही जगलात, मरलात, खाल्लात तर आम्हाला काही घेणं देणं नाही.
आ आणायच्या अशा ठेवायच्या आणि दुसऱ्याच्या डोक्याला कशाला त्रास काय? तुमचं तुम्ही बघा ना. एकाचं दोन काही सांगत राहायचं. ह्यांनी सांगितलं म्हणून मी संसार करते काय? हा का मला संसार करायची मला अक्कल नाही. आता हेच आहेत का मला संसार करायला? ह्यांनी ह्यांनी सांगितलं म्हणून तर लय स्वतःचं स्वतःचंच बघावं म्हटलं. आमचं आम्हाला बघायची गरज नाही तुमचं. तुमचं तुम्ही बघा. माझं का डोकं आपटले झावाडीने माझं, ते लागलंय मला. फुलेली हाय रांड एक आमच्या शेजारी. डोकं दुखतंय माझं. आता मी तर टाकते. एक पोरगी आहे माझी, नात आहे माझी पोरगी. हा हाय करते तर आज सांभाळायला आलेली आहे मी rekha ही radhika. लहान मुलगी आहे घरात, काय आहे, मी आजारी एवढी. मी तर दिवस दिवसभर हातरुणातनं उठत नाही. फक्त पोरगी झोपली होती, म्हणलं कपडे वाळत घालावी म्हणून मी बाहेर गेले तर आम्हाला दिसते शिव्या. आम्हाला कशाला मजा वाटते बाई? आम्हाला कोणाचं मजा वाटायची? आम्ही तसे संस्कार घेतले पण नाहीत आणि दिले पण नाहीत आमच्या लेकरांना की दुसऱ्याची भांडणं लावा आणि मजा बघत बसा. तुमची तुम्हीच मजा करून घेतली, आम्ही थोडी म्हणलं तुमची मजा करा तुम्ही. आणि आम्ही तर रात्र रात्रभर धिंगाणा असो, रात्र रात्रभर आम्हाला झोपा नसतात, तरी आम्ही दरवाजा उघडून बाहेर कधी बघत नाही. बहिणींनो, मित्रांनो, एवढी आज आमच्या घरात एवढी ही एरियाच असा आहे, कोणी कोणाच्या मध्ये पडत नाही, आम्ही कोणाच्या मध्ये जात नाही. हां, इथे बघा मला लागलंय, दोन डोकं आपटलंय, पण आम्ही काही संबंध ठेवतच नाही. नको लांबचे एका दिवस ना लांबचं असेल ना नकोच आम्हाला, ती नातेवाईक नको आणि कुणीच नको. मी संबंध तोडलेला आहे तरी बळच थुकायचं, रस्ते बळच थुकत राहायचं, अंगावर थुका उडसतो थुकायचं. हां, कवर सहन करायचं माणसाने. सायको आहे सायको, नुसतं पैसा आणि भांडणं. अरे बापरे. हा, नको खा तू, खा तू, खा बाबा, तू खा, हाय हाय तू खा. तर बघा ही नात आहे सांभाळ. आज झोपली होती पोर म्हणून, तर माझ्या पोरीला लागलं बिगलं असतं तर मग त्यांची मग मी बरोबर जिरवले. हे माझ्याकडं आहे, मी केसच रिओपन केले, मी पहिलीच केस टाकलेली आहे, ती मी आता ओपन केली असतं. पण माझ्या लेकरू माझं झोपलं तर मी बाहेरच गेले होते कपडे वाळत घालायला. तर लेकरा बघा, मला सपोर्ट करा. आता मला तुमच्या खूप मदतीची गरज आहे. त्या शेजाऱ्या पाजाऱ्यांनी जगणं आमचं लय मुश्किल करून ठेवले. तर मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काहीतरी चांगले सल्ले द्या. नाही तर मला एखादी मीडियाचं नाव सांगा, मी त्या मीडियापर्यंत मी जाऊ शकते. इतकं त्यांनी मला आता वैताग दिला आहे, भरपूर वैताग दिला आहे. आम्ही सोडून दिलं तर हो सगळं. आता मी मीडियाला सांग, मला एखादी मीडिया असेल तर मी त्यांचं नाव डिक्लेअर करेल की ह्यांचा आम्हाला खूप त्रास आहे आम्हाला म्हणून.
एकाचं दोन करून सांगायचं, काही करत सांगायचं एकाचं दोन करून. हां, काय गरज आहे? तुम्ही समोरासमोर सांगा ना, आम्हाला असं करायचं आहे, तसं केलं म्हणून. तर मी बघा आता लय खूप विचार करूनच तुम्हाला बोलते भावांनो, बहिणींनो, बाळांनो, मला मदत करा. मला खूप ह्यांच्यापासून खूप त्रास आहे. तर माझ्या जीवाला उद्या काय झालं तर हे लोक जिम्मेदार आहेत. काही होऊ दे मला, हे लोक जिम्मेदार आहे. त्यांची मी नावं पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर मला उद्या काय झालं, मी जरी सहज जरी मेले तर समजायचं यांच्यामुळेच झालं काहीतरी, कारण मी खूप आजारी आहे. त्यांनी मला खूप त्रास द्यायला प्रयत्न करत आहेत. भावांनो, बहिणींनो, उद्या मला काय झालं की मी ह्यांची नावं देणार आहे, बघा तुम्ही. तर बाय, नमस्कार, बाय. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तुमची खूप गरज आहे मला. त्यांनी माझं खूप जगणं केले मुश्किल.